नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पदावली येत नाही आहे का तुम्हाला? तर एकदम सोप्या भाषेत एकदम सोप्या ट्रिक्सने मी तुम्हाला सांगणार आहे की पदावली कशी लिहायची असते. त्यालाच आपण बघा, त्यालाच म्हणजे कंचे भागू बेव असं सुद्धा म्हणतात. म्हणजे याचा अर्थ काय, कंचे भागू बेव याचा अर्थ काय, तर कण म्हणजे कंसातली क्रिया अगोदर करायची असते. हे चे म्हणजे इथं आपल्याला गुणाकाराची क्रिया करावी लागते, म्हणजे ते साची चे जे काही असेल तर ती क्रिया अगोदर आपल्याला करून घ्यावी लागते. त्यानंतर बघा भागाकाराची क्रिया नंतर करावी लागते आपल्याला. परत गुणाकार असतो ती आपल्याला क्रिया करावी लागते. बे म्हणजे बेरीज करायची आणि व म्हणजे वजाबाकी करायची. अशा प्रकारे क्रमाने या क्रिया करायच्या असतात. यालाच कंचे भागू बेव असं म्हणतात आणि यालाच bodmas सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच काय, ब्रॅकेट ऑफ, त्यानंतर बघा division, multiplication, addition and subtraction, म्हणजेच कंचे भागू बेव याला इंग्लिशमध्ये bodmas असं म्हटलं जातं. तर बघा एकदम सोप्या ट्रिक्सने मी तुम्हाला सांगणार आहे की पदावली कशी लिहायची असते. चला तर मग चॅनलवर जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. तर बघा आता आपण उदाहरणास सुरुवात करूया. बघा इथे एक एक्झाम्पल घेतलेला आहे मी, 15 गुणिले 5 वजा 2. आता या 5 वजा 2 च्या डोक्यावर रेष आहे. मग बघा लक्षात ठेवा, फक्त जेव्हा डोक्यावर रेष असते तेव्हा ती क्रिया आपल्याला अगोदर करून घ्यावी लागते. आता हे 15 आपण आहे तसे लिहूया, गुणिले 5 मधून 2 गेले 3 राहिले आणि 15 त्रिक 45. बघा एका सेकंदामध्ये आपलं उत्तर झालेलं आहे. जेव्हा डोक्यावर रेष असते तेव्हा ती क्रिया अगोदर लिहायची आणि मग परत बाकीची क्रिया करायची असते आपल्याला. एकदम सोप्या ट्रिक्सने तुम्हाला मी एक्झाम्पल सांगणार आहे. अगोदर आपण सिम्पल सिम्पल एक्झाम्पल घेऊया, नंतर आपण थोडी अवघड एक्झाम्पल घेऊया. 9 गुणिले 9 वजा 5 हे आहे 9 गुणिले 9 वजा 5. तर बघा आता इथं पहिल्यांदा काय दिलेलं आहे आपल्याला, कंसातली क्रिया दिलेली आहे. म्हणजेच काय, इथं आपल्याला कंसातली क्रिया दिलेली आहे. आता समजा आपण इथं डोक्यावरच्या रेष घेऊया, आपण इथं रेष घेऊया, म्हणजे असंच एक्झाम्पल आपण इकडे सुद्धा घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा डोक्यावर रेष असते तेव्हा ती क्रिया आपल्याला अगोदर करावी लागते. 9 गुणिले 9 मधून 5 गेले 4 आणि 9 चौक 36, 9 चौक 36. अशा प्रकारे आपण हेही एक्झाम्पल सोडवलेलं आहे. आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे 8 आणि कंसामध्ये आहे 4 वजा 3. तर आपला रूल काय आहे, पहिल्यांदा कंसातली क्रिया करायची असते, मग त्या कंसामध्ये काहीही असू दे, बेरीज असू दे, गुणाकार असू दे, भागाकार असू दे, वजाबाकी असू दे, काहीही असू दे, पहिल्यांदा आपल्याला कंसातली क्रिया करावी लागते. आता हे 8 आपण आहे तसे लिहूया, आणि जेव्हा इथं काही नसतं तेव्हा इथं गुणाकाराचं चिन्ह आपल्याला द्यावं लागतं. गुणिले 4 मधून 3 गेले, 1 राहिला आणि 8 एके 8. ही एकदम आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल घेतोय सुरुवातीला. बघा इथं पण आपल्याला तसंच करायचं सेम. हे 9 आहे तसं लिहू आपण, चिन्ह गुणाकाराचं देऊ, इथं काही चिन्ह नाही त्यामुळं 7 मधून 5 गेले, 2 राहिले आणि 9 दोन्ही 18. बघा एका सेकंदामध्ये आपण याचा आन्सर काढलेलं आहे. आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेऊया. आता बघा इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे 4 अधिक 6 भागिले 5. बघा आता पहिल्यांदा आपल्याला भागाकाराची क्रिया करावी लागते आपल्या या कंचे भागुबेव प्रमाणे, पण इथे डोक्यावर आपल्याला रेष दिलेली आहे त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा ही क्रिया करावी लागेल. आता 4 अधिक 6 किती होतात? 10 होतात. तर 10 भागिले 5 करायचे आपल्याला आणि 10 भागिले 5 केल्यानंतर 5 ने 10ला भाग घालवायचा आहे. 5 एके 5, 5 दोन्ही 10, म्हणजेच उत्तर आपलं 2 येणार आहे. उत्तर आपलं 2 येणार आहे. बघा काहीही वेळ लागत नाही, एकदम सोपे सोपे एक्झाम्पल घेतलेले आहेत आणि पटकन आपलं ट्रिक्सने पटकन होतं आपलं. 8 अधिक 4 भागिले 2, डोक्यावर रेष आहे त्यामुळे पहिल्यांदा ही क्रिया करायची आपल्याला. 8 आणि 4 किती झाले? 12 भागिले 2, बे के बे, बे सुख 12, उत्तर आलेलं आहे 6. बघा किती सोपं आहे बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण बघतोय आणि सोपे सोपे एक्झाम्पल आपण बघतोय. आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल बघूया. बघा आता आपलं एक्झाम्पल आहे 27 वजा 27 भागिले 9 बरोबर किती. आता आपण इथं आपल्याला पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करायची. बघा आपल्या कंचे भागुबेव प्रमाणे इथं आपल्याला पहिल्यांदा भागाकाराची प्रोसेस करायची आहे आणि नंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता बघा हे 27 आपण इथं आहे तसं लिहून घेऊ, चिन्ह वजाचं आहे तसं लिहून घेऊ. 9 आणि 27ला भाग घालवायचा आपल्याला. 9 एके 9, 9 त्रिक 9 त्रिक 27, हे 3 इथं आणि 27 मधून 3 जेव्हा आपण मायनस करतो तेव्हा याचं उत्तर येतं 24, याचं उत्तर येतं 24. सेम असंच आपल्याला इकडं सोडवायचं आहे. 32 वजा 32 भागिले 8 बरोबर किती. आता हे जे 32 इकडचं आहे ते लिहून घेऊ अगोदर. अगोदर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे भागाकाराची. चिन्ह वजाचं देऊ आहे तसं आणि 8 एके 8, 8 चोक 32, हे 4 आहे तसं लिहा इथं. आणि 32 मधून जेव्हा आपण 4 मायनस करतो तेव्हा उरतं 28, तेव्हा उरतं 28. बघा त्यानंतर आपण जरा पुढचं एक्झाम्पल थोडंसं वेगळं घेऊया. आता बघा 16 वजा 16 भागिले 8 गुणिले 2 बरोबर किती, असे एक्झाम्पल आहे.
बघा 16 वजा 16 भागिले 8 गुणिले 2. तर लक्षात ठेवा, फक्त जेव्हा आपण पदावली लिहित असतो तेव्हा आपल्याला जर कंस दिला असेल तर अगोदर कंसातली क्रिया करायची असते आणि जर कंस दिलेला नसतो तर तेव्हा आपल्याला पहिल्यांदा भागाकार करायचा, मग आपल्याला गुणाकार करायचा आणि बेरीज वजाबाकीमध्ये जी क्रिया अगोदर दिली असेल ती आपल्याला करून घ्यायची असते. आता बघा इथं आपल्याला भागाकाराची प्रोसेस पहिल्यांदा करून घ्यावी लागेल, मग गुणाकार करून घ्यावा लागेल आणि आपल्याला शेवटी वजाबाकी करावी लागेल. आता बघा हे 16 आपण आहे तसे लिहू, वजा 16 भागिले 8 दिले, मग 8 ने 16ला आपल्याला भाग घालवायचा आहे. 8 एके 8, 8 दोन्ही 16, इथं 2 आहे ते घेऊया, गुणिले 2 आहे तसं लिहा. त्यानंतर बघा 16 आहे तसं लिहू, वजा चिन्ह आहे तसं देऊ. मग इथं आपल्याला मायनस आणि मल्टिप्लिकेशनमध्ये अगोदर आपल्याला ही क्रिया करावी लागेल मल्टिप्लिकेशनची, बेदोनी 4, आणि मग आपल्याला यांची वजाबाकी करावी लागेल. आणि यांची वजाबाकी जेव्हा आपण करतो 16 दोन 4 गेले तर इथं उरतात 12, इथं उरतात 12. बघा अशा प्रकारे आपल्याला ही अशी एक्झाम्पल आपल्याला लिहावी लागतात. तर आपण असंच सेम आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. आता बघा असंच सेम इथे एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे 12 वजा 12 भागिले 6 गुणिले 4. तर आता आपल्याला काय करायचं, हे 12 आहे तसं लिहून घेऊ आपण, चिन्ह वजाचं आहे तसं देऊ. इथं आपल्याला पहिल्यांदा ही क्रिया करावी लागेल भागाकाराची. 6 एके 6, साईन दोन्ही 12, 2 इथं लिहू आपण गुणिले 4. आता इथं आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करून घ्यायचा आहे. बघा हे 12 आहे तसं वजा 4 दोन्ही 8. बघा 12तून जेव्हा 8 जातात तेव्हा किती उरतं, 4 उरतं. उत्तर आपलं आलेलं आहे 4. बघा आता एकदम आपण सिम्पल सिम्पल एक्झाम्पल घेतली होती. आता आपण थोडं कंस असलेलं एक्झाम्पल घेऊया. आता बघा इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे कंसात 14 गुणिले 3 भागिले 7 अधिक 4 बरोबर किती. तर बघा आता तर पहिल्यांदा आपल्याला कंसातली क्रिया करायची आहे आपल्या कंचे भागोबेव प्रमाणे पहिल्यांदा कंसातली क्रिया करायची आपल्याला. जर चाचीचे असेल तर ते करायचं असतं आणि जर भागाकाराची क्रिया असेल तर ती अगोदर करायची, गुणाकार असेल तर तो नंतर करायचा असतो, भागाकार नंतर परत बेरीज आणि परत वजाबाकी आपल्याला करायची असते. आता इथं आपल्याला पहिल्यांदा कंसातली क्रिया आहे, 14 त्रिक किती होतात 42 भागिले हे आहे तसं लिहून घेऊ आपण. आता बघा आता इथं आपल्याला परत भागाकाराची क्रिया पहिल्यांदा करावी लागेल. 7 एके 7, 7 सख्ख 42 अधिक 4, 4 6 आणि 4 होतात 10.
तर बघा याचं उत्तर अशा प्रकारे 10 आलेलं आहे. आता इकडचं बघा, कंसात 8 गुणिले 3 भागिले 6 गुणिले 6 बरोबर किती? तर इथं सुद्धा आपल्याला पहिल्यांदा कंसातली क्रिया करायची आहे. बघा बघा आता 8 त्रिक 24 होतात भागिले 6 गुणिले 6. तर इथं आपल्याला पहिल्यांदा ही क्रिया करायची भागाकाराची. आता इथं कंस निघलेला आहे आपला, त्यामुळे आता आपल्याला इथं ही क्रिया करायची, अगोदर भागाकाराची आणि नंतर आपल्याला करायचा आहे गुणाकार. 6 एके 6 साइन चौक 24, म्हणजे 4 गुणिले 6 करायचे आपल्याला, हे उरलेलं साइन चौक होता 24. तर अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे 24. तर बघा अशा प्रकारे आपण पदावलीची एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल घेतलेली आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एक्झाम्पल कशी लिहायची, सुरुवात कशी करायची असते, आपण एकदम सोपी सोपी उदाहरण तुम्हाला मी शिकवलेली आहेत. तर बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.